नमस्कार मंडळी, गावाकडची चव ह्या युट्यूब चॅनलवरती आणि फेसबुक पेजवरती तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. ते उन्हाळा दिवस चालू झाला की कशी पोरांना बी शाळेला सुट्टी असते तर, आणि असं उन्हाचं म्हणलं की काहीतरी वेगवेगळा पदार्थ असा करून खाऊशी वाटतो. तर आज एका नाही आपण नाश्त्यासाठी मुलांसाठी बनवणार आहे ना बटाटा रोल. तर बटाटा रोल बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतंय का नाही हे आपण बघून घेऊया. बटाटा रोल बनवण्यासाठी ही चार बटाटा कच्च घेतलेला आहे, तर त्याच्यासोबत एक वाटी मी ही मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे, कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि आपली लाल मिरची पावडर, चवीपुरतं मीठ घेतलेलं आहे आणि इकडं ओवा घेतलेला आहे. हिरवी मिरची आपली ना बारीक चिरून घेतलेली, थोडंसं आलं टिचून घेतलेलं आहे, कोथिंबीर घेतलेली आणि आपल्याला तेल सुद्धा लागणार आहे. तर सगळ्यात अगोदर काय करायचं, आपल्याला ही बटाटा शिजवून घ्यायचे. चूल सुद्धा पेटलेली. आता सगळ्यात अगोदर आपण बटाटा शिजत घालायचं. तर त्या पातेल्यात आहे ना बटाटा शिजत घालते आणि थोडंसं मीठ टाकायचं म्हणजे बटाटा पटकन शिजला जातो. आता बटाटा शिजस्तवर आपल्याला का नाही मैदा मळून घ्यायचाय. आता इकडं बटाटा शिजस्तपर्यंत आहे ना आपण मैदा मळून घ्यायचाय. आता ह्याच्यात टाकायचंय चवीपुरतं मीठ आणि ओवा घालायचा आहे. एक चमच्याचा अंदाज ओवा घालायचा आहे आपल्याला. ओवा घातल्याने काय होतं, मैदा ह्यो जड असतो का नाही, त्याच्यामुळं का नाही पचनाला पण चांगला असतं, म्हणून आपल्याला ओवा टाकायचा आणि एकजीव करून आपल्याला ही मळून घ्यायचं. थोडं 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 पाणी घालत घालत आपल्याला हे पीठ घट्ट मळून घ्यायचंय, चपाती लाटाय येण्याजोगं. आता चांगला ह्यो आपण मैद्याचा गोळा करून घेतलाय, चांगला असं घट्ट मळलेलं आहे हे पीठ, बघू शकता तुम्ही, चांगलं असं मौसूद. वाटल्यास आपल्याला लय जर घट्ट असेल तर थोडासा पाण्याचा हात घेऊन आहे का नाही आपण परत आहे का नाही एकजीव करायचा आहे ह्याचा. आता आपलं का नाही ही का नाही दहा मिनिटं का नाही मुरत ठेवायचंय पीठ आणि आपलं बटाटा शिजलेत का बघायचे. बटाटा पण चांगलं उकळी फुटलेली. आता आपण बटाटा शिजलेले आहेत, आता ही खाली घ्यायचे.
आता आपलं बटाटा चांगलं शिजलेलं आहे, हा का एकदम साल निघती. हे आता काढून घ्यायचं ह्या पातेल्यात. आता ही का नाही गार व्हायसाठी आपल्याला ह्याच्यावर थोडंसं पाणी घालायचं आणि आपल्याला ह्या बटाट्याची साल काढून घ्यायची. आता ही सगळी साल आपल्याला काढून घ्यायची बटाट्याची. चांगलं असं खरं तर बटाटा रोल करायला का नाही लय बी असा गाळ बटाट्याचा शिजवायचा नाही, असा आरत कच्चाच बटाटा शिजला पाहिजे. लय गाळ शिजला का नाही की मग त्याचा गोळा तयार होत नाही, म्हणून आपल्याला का नाही आरत कच्चाच ही बटाटा आपण शिजवून घेतलेला आहे इथं. म्हणजे आपल्याला बटाटा खिसायला बी सोपा जातो या आणि लय असा चिखल होत नाही त्याचा. आता सगळं बटाटा सोलून घेते. बटाटा आपलं सोलून झालेलं आहे. काय होतं, गार पाणी जर बटाट्यावर टाकलं का नाही पटकन साल निघते आणि लगेचच बटाटा गार होतो या, म्हणून आपण का नाही गार पाण्यात ह्याची साल काढून घेतली. आता ह्यो बटाटा आपल्याला खिसून घ्यायचा आहे. असं आपल्याला खिसून घ्यायचा आहे बटाटा. बटाटा आपण खिसून घेतलेला आहे. आता ह्यो आपला शेवटचाच बटाटा आहे. आता ही चारच बटाटा आपल्यावर शिजवून घेतलेलं होतं. आता ह्याचा एवढा खिस तयार झालाय. अगदी सहा सात माणसाचा ह्यो नाश्ता तयार होणार आहे. आता ह्यो आपण बटाटा खिसून घेतलाय ना, आता ह्याच्यात आपल्याला घालायचा आहे ह्यो घेतलेला कॉर्नफ्लॉवर. आणि आता ही आपण जी ठेचून घेतलेलं होतं ना आलं, ही टाकायचं ह्याच्यावरती. बारीक चिरून घेतलेली मिरची घालायची आणि आपल्याला थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे चव येण्यापुरती, आणि थोडंसं मीठ घालायचं. आपण मैदा मळून घेतलाय ना त्याच्यात सुद्धा आपण मीठ टाकलेलं आहे, बटाटा शिजवताना सुद्धा टाकलेलं, पण आता आपण ह्याला चवीपुरतं मीठ घालायचं. आता हे सगळा का नाही आपल्याला एकजीव गोळा करून घ्यायचा आहे. गरम गरम बटाटा खिसलं का नाही की मग एकदम चिखल होतोय, म्हणून आपण का नाही गार पाण्यातच त्याची साल काढली, त्याच्यामुळे एकदम ह्यो असा गोळा तयार होतोय. आता ह्याच्यावरनी आपल्याला टाकायची, ही मी अगोदर सगळा एकजीव करून घेतलेला आहे. आता ह्याच्यावरनी आपल्याला टाकायची कोथिंबीर.
आता ही परत आपल्याला एकजीव करायचे. आता सगळा आपण मसाला ह्याच्यात मिक्स करून घेतलेला आहे. आता ही आपण साईडला ठेवायचा आणि आपल्याला बटाटा रोल करायला घ्यायचंय. आता आपण आहे ना इकडं तवा गरम करायला ठेवलेला आहे. आता ह्याच्यात आपल्याला घालायचंय तेल. आता आपल्याला ह्याच्यात तेल गरम करायला वतायचंय. आता इकडं आपण थोडासा कॉर्नफ्लॉवर ठेवलेला, ह्याच्यात आहे ना आपल्याला का नाही थोडंसं ना पाणी घालायचं किंवा आपल्याला तेल सुद्धा घातलं तरी सुद्धा चालतंय. आपण ना त्याची कॉर्नफ्लॉवरची आणि तेलाची पेस्ट तयार करून घेणार आहे. ह्याचं का नाही आपल्याला पेस्ट तयार करायसाठी का नाही आपल्याला थोडंसंच तेल घालायचं आणि एकदम पातळ बनवून घ्यायचंय. चांगला आपण ह्याचा एकजीव करून घेतलेला आहे, अजिबात ह्याच्यात गुठळी सुद्धा राहिलेली नाही. आता आपलं हे मैद्याचं पीठ नाही का नाही भिजलंय का नाही बघायचं. मस्त असं मऊ झालेलं आहे, एकदम असा मऊ झालेला आहे. आता ह्याचा आपण नाही का नाही गोळा तयार करायचा. आता ही ना आपण बारीक बारीक असं गोळा तयार करून घ्यायचं. आता आपण ही ना पळपुट्या जशी आपण चपाती करतो ना त्या पद्धतीने आपल्याला लाटून घ्यायची. आता ह्याला आपण मैदा सुद्धा लाटताना घेतला ना तरी चालेल आणि नाही घेतला तरी चालेल. जर वाटलं आपल्याला काय नाही हे आपल्याला पळपुटाला चिकटतंय तर आपण ह्याला मैदा पिठी घ्यायची. चांगली गोल चपाती आपल्याला लाटून घ्यायची.
जाड सुद्धा आपल्याला ही ठेवायची नाही, असे एकदम पातळ ह्याची पाती लाटून घ्यायची. चांगली अशी आपली ही पाती लाटून झालेली आहे. आता आपल्याला का नाही ह्याच्यात आहे का नाही असं गोल असं गोळा करायचा, जसं आपण काटलेट करतो का नाही त्या पद्धतीने आपल्याला हे असं गोळ करून घ्यायचे ह्याचं सुद्धा. आणि हे असं ह्याच्या मापाचं मांडून घ्यायचंय आणि ही कट करत राहायचं आपल्याला. आता ह्याला ह्याला दुमटत राहायचं आपण ही, आणि मधून अजून एका नाही ही कॉर्नफ्लॉवर आहे ना आपल्याला लावत राहायचं थोडं थोडं, चांगलं दाबून आहे ना हे आपल्याला रोल करून घ्यायचं ह्याचा. आता ह्याला आपण ह्या साईडनी कॉर्नफ्लॉवर लावून घ्यायचं आणि पूर्ण ही पाती का नाही अशी चिटकून घ्यायची ह्याला. मस्त असा आपला रोल तयार झालेला आहे. आता ह्याच पद्धतीने का नाही आपल्याला ही सगळं रोल करून घ्यायचंय.
मस्त असं आपलं हे बटाटा रोल तयार होतो. त्या पद्धतीने आपल्याला का नाही सगळं रोल करून घ्यायचे. करून आपलं तयार झालेलं आहे. तर आता इकडं आपलं तेल सुद्धा तापलेलं आहे. आता आपण एक एक करून ही तळून घ्यायचं. आता आपण एका नाही ह्याच्यात एक एक करून सोडायचं. मस्त मस्त असं तेल तापल्यामुळं का नाही चांगलं छान असं हे तळलं जातंय. पण चांगलं तळून घ्यायचं, कारण आपण जे आतला शिजवलेला बटाटा आहे का नाही मस्त असं लालसर कलर त्याचा रंग होतोपर्यंत आहे ना आपल्याला तळून घ्यायचं इथं. असं आपलं हे बटाटा रोल चांगलं असं तळलं गेलेलं आहे इथं मस्त असं. आता ही ताटात काढून घेते. आता ह्याच पद्धतीने का नाही मी सगळं रोल तळून घेते. सगळं आता आपलं तळून झालेलं आहे. आता हे शेवटचाच घाणा आहे. आता हे आपल्याला घ्यायचं आहे तळून. मस्त असं आपलं बघा बटाटा रोल तयार झालाय. दिसायला ते एवढं भारी दिसत्यात की चव तर काय एकच नंबर असणार आहे. मस्त असं आपलं बटाटा रोल तयार झालेलं आहे इथं. आता पोरं आहे तर सगळ्याला बघा टेस्ट करायला देते. चला बसा, करा सुरुवात.
या मंडळी नाश्ता करा.
कशी इथं ही माझ्या भावाची मुलं इथं दोन्ही आल्यात आता उन्हाळ्याच्या सुट्टीला. आता आल्यापासून चाललंय रोज आत्या काहीतरी बनव, आत्या काहीतरी बनव. मग म्हटलं चला आज तुम्ही आलाय तर मग चला आज बटाटा रोल. चला आता खावा.
हा याच्यात पण कसं सुरुवात अरे एकच नंबर झाला आलो.
हो करते की मी पण. झालंय ना?
हम्म.
एकच नंबर असते.
हो.
हम्म मस्त लागतंय की कुरकुरीत बी झालंय. आणि सॉस बरोबर खाल्ल्यावर तर मग तर काय भारीच चव आहे. मस्त असं कुरकुरीत झालं. कसं आहे घरात आहे ना पोरं बाळ असल्याशिवाय तर काय असलं बघा वेगवेगळा पदार्थ तर अजिबात खायलाच मिळत नाही, नाहीतर त्यांच्या नाद वाद तरी मिळतो या. नाहीतर आपलं आपला हाय रोज रानात जायचं म्हणून करा पटकन कालवण भाकरी की चला रानाकडं. आता ही पोरं पण आलेली आहेत, मग आता आज आता ही बनव उद्या ती बनव, असंच चाललंय बा. तर चला मंडळी, मग आमचा जर आजचा व्हिडिओ जर आवडला असेल तर आमच्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि आमचं बटाट्याचा रोल कसं काय झालंय का नाही कमेंट मध्ये कळवायला नक्कीच विसरू नका. चला भेटूया पुढल्या रेसिपी मध्ये एक नवीन पदार्थ घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.
धन्यवाद.